कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आपण गुढीपाडव्यासाठी खास तीन प्रकारचे श्रीखंड बनवू आहे. श्रीखंड, आम्रखंड आणि एक युनिक आणि वेगळा प्रकार असा चॉकोश्री, जो इतका युनिक आहे की श्रीखंड ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने हा प्रकार खातात. लहान मुलं तो खूप टेस्टनी खातात आणि सणाव्यतिरिक्त सुद्धा पार्टीमध्ये आपण तो सर्व करू शकतो. चला तर मग आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. आता बनवूया आपण श्रीखंड कसा बनवायचा ते पाहूया. आधी श्रीखंड बनवूया. त्यासाठी मी बाजारातून दोनशे ग्रॅम असा चक्का विकत आणलेला आहे. एरवी मी चक्का घरीच बनवते दह्यापासून, पण आज मी बाजारातून आणलेला आहे. मी दोनशे ग्राम चक्का घेतलेला आहे आणि आता तो मी ह्याच्यातून गाळून घेण्यास आहे. त्यासाठी मी दीडशे ग्राम अशी पिठी साखर वापरणार आहे. काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप असे बारीक कापून घेतलेले आहेत. थोडे आतमध्ये घालणार, थोडे सजावटीसाठी वापरणार आहे. आणि काजूची पावडर करून घेतलेली आहे त्यामध्ये घालण्यासाठी. पिठी साखर आणि जायफळाची पूड करून घेतली. कोमट दुधामध्ये एक तास केसर भिजत ठेवले होते ते घेतलेले आहे. आणि पिठी साखर करून घेतलेली, चाळून घेतलेली, त्यातले सगळे खडे काढून घेतलेले आहे. आता पातेल्यावर गाळणी ठेवून मी श्रीखंड गाळून घेणार आहे. श्रीखंड गाळून घेतल्याने श्रीखंड क्रीमी होतो, गुट्यात गुठळ्या राहत नाही आणि तो मऊ आणि छान लागतो टेस्टला, म्हणून तो गाळून घ्यायचा गाळणीतून. नाहीतर की श्रीखंड गोठताना त्याच्यामध्ये गुठळ्या राहतात आणि मग श्रीखंडाची चव कमी होते, म्हणून श्रीखंड गाळून घ्यायचा. आणि श्रीखंड गाळून झाला की असं गाळणीने खालचं सगळं काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी दोनशे ग्राम पिठी साखर घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त प्रमाण करू शकता. हे सर्व हलवून घेतलं. मी एक चिमूटभर मीठ घालत आहे, कारण कुठल्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ गेले की त्याची लज्जत काही वाढतेच. आणि श्रीखंड हा दह्यापासून बनतो ना, मग त्याच्यामध्ये मीठ घातल्यावर खूपच टेस्टी लागते ते. आता आपण त्याच्यामध्ये केसर घातलेलं दूध घालून घेऊया, म्हणजे श्रीखंडाला एक केशरी असा खूप छान कलर येईल. आणि श्रीखंड इतका घोटून घेऊया की तो क्रीमी बनला पाहिजे आणि मऊ स्मूथ असा बनला पाहिजे. त्याला एक अशी तार आली पाहिजे. त्याने श्रीखंड टेक्स्चर एकदम छान होते आणि क्रीमी क्रीमी वाटते. पाहिले का किती छान असा क्रीमी श्रीखंड आला. त्यात ना काजूची पावडर घालून घेऊया. काजूची पावडर घातल्याने श्रीखंड हा काजू पाव काजूयुक्त श्रीखंड होतो. केसर काजू श्रीखंड असं त्याचं त्याच्यामध्ये विलायची आणि जायफळाची पाव पूड घालून घेऊया आणि चांगला घोटून घेऊया परत. आणि आता त्यामध्ये आपण जे काजू आणि बदाम पिस्त्याचे काप कापून ठेवलेत ना ते वरती घालूया. काही आधी घालूया आणि काही आपल्याला स गार्निशिंगसाठी ठेवूया. आणि आता ते हलवून घेऊया. आता आपला श्रीखंड तयार आहे. तो श्रीखंड आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया, कारण थंडगार श्रीखंड खूपच छान लागतो उन्हाळ्यामध्ये.
आत्ता आपण आम्रखंड बनवण्यासाठी घेऊया. त्यासाठी मी दोनशे ग्राम चक्का घेतलेला आहे आणि आंब्याचे काही काप घेणार आहेत. आंबा कापून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि पिठी साखर करून घेतलेली आहे. चवीप्रमाणे घालू. काजू आणि बदामचे काप करून घेतलेले आहे. स सजावटीसाठी विलायची आणि जायफळाची पावडर करून घेतलेले आहे. आंब्याचे काप मिक्सरमध्ये घालून स्मूथ असे वाटून घेणार आहे आणि गाळणीने गाळूनसुद्धा घेणार आहे, कारण गुठळ्या राहता कामा नये. आता चक्का गाळणीमध्ये गाळून घालून गाळून घेणार आहे, कारण गुठळ्या काढून घ्यायच्यात मला सगळ्या चक्क्याच्या, म्हणून मी गाळणीतून गाळून घेत आहे चक्का आणि सगळ्या चमच्याने काढून घेत आहे. राहिलेल्या गाळणीला अडकलेला सगळा चक्का चमच्यातून काढून घेत आहे. आता त्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालूया. आधी मी दीडशेच ग्राम पिठी साखर घालणार आहे आपल्याला टेस्टप्रमाणे, कारण आंबा हा गोड असतो म्हणून जसं आपल्याला हवी ना गोड तसे आपण त्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता, म्हणून पिठी साखर घालून घेतली. आता पिठी साखर हलवून घेत आहे आणि आता त्यामध्ये आपण आंब्याचा जो रस बनवून घेतलेला आहे ना तो घालून घेऊया. आंब्याचा रस घालून घेऊया. आधी मी थोडीशी हलवून घेते आणि त्याच्यामध्ये चिमूटभर असं मीठ घालून घेते. मीठ घालून घेतल्यावर मी आंब्याचा आता रस घेतलेला आहे ना तो रस घालून घेतलेला आहे. आधीच मी रससुद्धा गाळून घेतला आहे गाळणीमधून आणि चक्का पण गाळून घेतलेला आहे. आता मी इतका घोटते, जवळजवळ पाच मिनटं घोटून घेणार आहे. असा क्रीमी असा होण्या होईपर्यंत आम्रखंड घा घोटून घेऊया. आता कसा स्मूथ क्रीमी असा छान आम्रखंड जात आहे, तो फुलून आलेला आहे असा वरती. आता त्याच्यामध्ये मी विलायची पावडर घालून घेत आहे. विलायची आणि जायफळाची पावडर साखर घालून मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली होती, ती मी आता घालून घेत आहे आणि चांगला घोटून घेत आहे क्रीमी असा. आता किती छान त्याला एक तार आली आणि क्रीमी झाली. आता तो फ्रीजमध्ये ठेवूया आणि आता आपला पुढचा प्रकार करायला घेऊया, तो म्हणजे चॉकोश्री. त्यासाठी मी दोनशे ग्राम चक्का घेतलेला आहे. शंभर ग्रॅम चॉकलेट बार डबल बॉइलिंगनी म्हणजे एक वाटी गरम पाण्यात ठेवून सिरप करून घेतलेला आहे आणि काही पिठी साखर करून घेतलेली आहे मी. आणि गार्निशिंगसाठी छोटे छोटे चॉकलेटचे चिप्स घेतलेले आहेत आणि जेमच्या गोळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही जे केकवर घालतात ना छोटे छोटे बॉल ते घेतले तरी चालेल. आता आपला चक्का गाळणीतून गाळून झाले, त्याच्यामध्ये थोडी थोडी करून टेस्टनुसार पिठी साखर घालून घेऊया, कारण आपल्या चॉकलेटमध्ये सुद्धा गोडी आहे ना चॉकलेट सिरपमध्ये म्हणून. आत्ता अर्धी वाटीपेक्षा जास्त असं चॉकलेट सिरप आहे तो घालून घेऊया आणि चक्का चांगला स्मूथ असं घोटून घेऊया, म्हणजे आपला चॉकोश्री तयार होईल. हा चॉकोश्री जे श्रीखंड आवडत नाही म्हणतात ते सुद्धा आवडीने खातात. कुठल्याही पार्टीत सर्व केले तर त्या पार्टीची शान वाढते आणि लहान मुलं तर आवडीने खातात. त्यांच्या बड्डे पार्टीसुद्धा तुम्ही हा पदार्थ बनवून वापरू शकता. आणि आता त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे चॉकलेटचे चिप्स घालून आणि जेमच्या गोळ्या घालून सर्व करूया आणि गार्निशिंग करूया चॉकलेटच्या चिप्सने आणि जेमच्या गोळ्याने. तुम्हालासुद्धा आवडलं असेल तर तुम्हीसुद्धा माझी रेसिपी फॉलो करून असे श्रीखंड, आम्रखंड आणि चॉकोश्री बनवा आणि मा तुमच्या सणाची लज्जत वाढवा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा कसा झाला आहे तुमचा श्रीखंड, चॉकोश्री आणि आम्रखंड. चला तर आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर, कमेंट्स आणि लाईक करा. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.